उंब्रज जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संग्रामसिंह जाधव व तळबीड गणाचे उमेदवार जयवंतराव मोहिते यांच्या प्रचारार्थ वहागाव तालुका कराड येथे प्रमुख कार्यकर्ते ग्रामस्थांची सभा संपन्न झाली. या सभेस माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी परिसरातील जनतेचे आभार मानत आपण स्वर्गीय पी डी पाटील साहेब यांना कायम साथ दिली, त्यानंतर मलाही या विभागाने कायम साथ देण्याची भूमिका घेतली, हीच भूमिका कायम ठेवून आपल्या भागाच्या विकासासाठी सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी उंब्रज जिल्हा परिषद गटाचे उमेदवार संग्रामसिंह जाधव, तळबीड गणाचे उमेदवार जयवंतराव मोहिते, कराडचे उपनगराध्यक्ष तसेच तळबीड गणातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील म्हणाले,
साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचं शासन सत्तेवर आलं आणि त्या काळामध्ये अजितदादा पवार साहेबांच्याकडं कृष्णा खोरे महामंडळाचं मंत्रीपद आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचं पालकमंत्रीपदाची जबाबदारी आली आणि त्यामुळे अजितदादा पवार साहेबांचा आणि या जिल्ह्याचा अधिकचा सन्मान झाला. मी त्यांच्यावर जवळजवळ पंचवीस वर्ष काम पाहिलं. एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची माहिती घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा त्यांचा ओढा होता. या जिल्ह्यामधले जे इरिगेशनचे अपुरे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाला चालना देण्याचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलं. त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज असावं, मला आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी या राज्याचं सहकार व पणन मंत्रीपदाची जबाबदारी दिली आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम पाहिलं आणि त्या काळामध्ये साडेचारशे बेडचं मेडिकल कॉलेज ते सुद्धा आपण या जिल्ह्यामध्ये त्याचं बांधकाम सुरू केलं. त्याचं आता ऍडमिशन बरेचसे झाले, खाजगी जागेमध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे एक सैनिक स्कूल आपल्या जिल्ह्यामध्ये जुनं फार आहे, त्याचं पुनर्जीवन करण्यासाठी जो साडेतीनशे कोटी रुपयाची तरतूद दादाने केली. अशी अनेक कामं ही दादांच्या माध्यमातून झाली. इरिगेशनचे अनेक प्रश्न मार्गी लावले. असं व्यक्तिमत्व अचानक आपल्यातून गेलं. राजकीय दृष्ट्या आपण आदरणीय पवार साहेबांच्यावर राहण्याची भूमिका घेतली. माझा आणि दादांचा अनेक वर्षाचा संपर्क होता, सहवास होता. त्यांनी मलाही फोन केला, पण त्यांना नम्रपणे सांगितले की मला माझा मतदारसंघ कराड उत्तर आहे आणि त्या मतदारसंघ हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा, म्हणून पवार साहेब हे चव्हाण साहेबांचे मानसपुत्र आहे, त्यांच्याबरोबर राहण्याची माझी भूमिका आहे. आणि माझे वडील आदरणीय पी डी पाटील साहेबांनी यशवंतराव चव्हाण साहेबांना शेवटपर्यंत साथ आणि सहकार दिले, तसंच सहकार मी पवार साहेबांना देणार आहे.
मला अजितदादांनी परत कधी त्या ठिकाणी ती जाणवून दिलं नाही. भेटले कुठं तर बोलणं चाललं हे आमचं राहिलं. दुर्दैवानं ते आपल्यातून गेले आहेत. बऱ्याचशा राजकीय घडामोडी या तीन चार दिवसामध्ये घडलेल्या आहेत, त्यामुळे प्रचार आपला थोडा थांबला. मी आता एवढंच आपल्याला सांगतो की या निवडणुकीच्या निमित्ताने यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्रिसत्री घेतली, त्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्या माध्यमातून कामं होतात. पंचायत समिती सदस्य हे एक सहा सात जी गाव आहे त्या गावामध्ये विकास कामं करणं, लोकांची अडीअडचणी सोडवण्यासाठी प्राधान्य देतात. जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढी गावं असतील त्या गावामध्ये हा जिल्हा परिषद सदस्य सर्वसामान्यांची प्रश्न प्रयत्न करतो आणि हे संघटितरित्या जिल्ह्यावर मांडून आपल्या भागाचं प्रतिनिधित्व करत असतात. आणि त्या दृष्टीनं या निवडणुकीला विशेष महत्व आहे. मध्यंतरी शासनानं तीन चार वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत, त्यामुळे कालावधी बराचसा आपला गेला. प्रशासकीय राजवट ही होती आणि प्रशासकीय राजवट असल्यामुळे अनेक अडचणी आपल्याला आल्या. त्या अडचणी मात्र आपण पुढे जातोय. आता खऱ्या अर्थानं आपण आपल्या विचाराचे सदस्य हे निवडून हे त्या ठिकाणी होते. आता एक आहे की निवडणुका म्हणल्यानंतर लोकांच्या मागणी राहते, अपेक्षा राहते, राहावीच, शेवटी का असं असू नये, कारण अनेक मंडळी ही अनेक वर्ष लोकांच्या मध्ये बसून गावामध्ये परिसरासाठी काम करत असतात. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावर असा बिकट प्रसंग येतो की शेवटी नाव तर हे शेवटी घेतलं पाहिजे आणि मग शेवटी त्या ठिकाणी नाव हे आपण घेतो. पण मला अभिमान आहे की या मतदारसंघामध्ये उमेदवारी जरी त्या ठिकाणी डावलली तर कुणीही आपल्या पक्षाच्या विरुद्ध किंवा आपल्या या संघटनेच्या विरुद्ध काम करण्याची भूमिका कधी घेतलेली नाही. म्हणून या निवडणुकीमध्ये सुधाकर आबांनी मागणी केली, सोमनाथ जाधव यांनी मागणी केली, पंचायत समितीसाठी मिथुन शिंदे, जयवंतराव मानकर, विजयराव मोहिते, सचिन पवार, आमचे परिवार कृष्ण पवार यांची मागणी होती. ही सर्व मंडळी या एकंदर या निवडणुकीच्या मध्ये सामील आहेत. कोर्टीचे आमचे सागर यादव यांची सुद्धा मागणी होती, त्यांची सुद्धा भूमिका आपल्यावर राहण्याची भूमिका घेतली. ही सगळी मंडळी आता आपल्या या निवडणुकीत आपल्या बरोबर आहे. याच्याविरुद्ध विरोधी बाजूला परिस्थिती काय हो आपण आज बघितलं तर विधानसभेला कराड उत्तरमध्ये वेगळा निकाल त्या ठिकाणी आला, पण ही जी मंडळी एकत्र आली होती ती मंडळी आता त्यांच्या त्यांच्यामध्ये वाद सुरू झाले. तो त्यांचा प्रश्न आपण त्याच्या खोलात काय जाऊ इच्छित नाही, पण निव्वळ काहीतरी लोकांना भूचापा मारून विधानसभेच्या निवडणुकीला वापर केला आणि कार्यकर्ता जवळ आल्यानंतर त्याचा सन्मान राखणं, त्याला त्या ठिकाणी योग्य मान सन्मान देणं हे काय त्यांच्याकडून घडलं नाही. आणि त्यामुळं अनेक प्रकारची मंडळी ही आपल्या सर्वांच्या पुढं उभी आहेत. हा मतदारसंघ असा आहे, एक अपवाद सोडला तर माझ्या माहितीप्रमाणे या मतदारसंघामध्ये आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या विचाराला कधी त्या ठिकाणी दगाफटका दिलेला नाही. मी अनेक वर्ष पाहतो, एक शुअर सर्व गॅरंटीचा मतदारसंघ आहे. आणि अशा मतदारसंघामध्ये या निवडणुकीला आपण सामोरं जातो. शुअर आहे, गॅरंटी आहे म्हणून आपण गहाण राहता कामा नये. आपण आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये सर्वांनी त्या ठिकाणी जिद्दीने चिकाटीने काम हे केलं पाहिजे. आपल्या बरोबरचे कार्यकर्ते, आपल्या बरोबर फिरणारे आपले सहकारी मित्र, आपण ज्या संस्थेत काम करतो त्यातले सर्व कार्यकर्ते, सगळ्यांना आपल्या बरोबर घेतलं पाहिजे. आणि सगळ्यांना बरोबर घेऊन मताधिक्य अधिक कसे यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि तो प्रयत्न आपण सर्वांनी करावा अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी आपणा सर्वांना करतो. आपण कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराची, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची पाठराखण करत आले आहे आणि त्या विचारांना आपला सर्वांना पुढे जायचं आहे, त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. आज परिस्थिती अशी आहे, आपण जर बघितलं तर या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली फार मोठा लढा उभा राहिला आणि कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंतचे अनेक लोक या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी हिरिरीने पुढे आले. अनेक हुतात्मे झाले. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासारखे नेतृत्व उभं राहिलं. अनेक मंडळी यामध्ये होती, सरदार वल्लभभाई पटेल होते, लाला लजपतराय होते, अनेक मंडळी नावं घेतली आपले यशवंतराव चव्हाण साहेब होते. आणि यांच्या त्यागातून या देशाला स्वातंत्र्य आलं. आज काय होतंय की भारतीय जनता पक्ष लोकसभेमध्ये त्यांचं बहुमत आहे. आता भाषण अशी करतायत की पंडित जवाहरलाल नेहरू कसे चुकले ते आता सांगतायत. त्या काळामध्ये निर्णय घेतला असेल तर चुकला असं म्हणता येत नाही. इतकं वर्ष कुणी नाव काढलं नाही. आणि आपली संस्कृती आहे की गेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलू नये. पण उद्देश काय की काँग्रेस विचारसरणी आहे ना, ही कशी अडचणीत त्या काळात होती दाखवण्याचा प्रयत्न यांचा सुरू आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश लोकशाही मार्गाने पुढे जाणं हे निश्चित होतं. मला घटना पाहिजे.
मग घटना लिहिणं हे फार मोठं जोखमीचं काम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ही घटना लिहिण्यात आली आणि सव्वीस जानेवारी पन्नास रोजी आपण प्रजासत्ताक खऱ्या अर्थानं आपला राज्यकारभार सुरू झाला. आज जो काही विकास दिसतोय ना हा घटनेच्या आधारे आहे. या काही घटना काय सांगते, श्रीमंताला एका मध्ये मताचा अधिकार, गरीबाला एकाचा मताचा अधिकार. एखादा रस्ता करायचा, धरण बांधायचा असेल, कुठलाही प्रकल्प असेल, आरोग्य कायद्यात जावं लागतं आणि तो कायदा करण्याचं काम हे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. अतिशय हुशार व्यक्तिमत्व होतं आणि त्यांनी ही घटना लिहिली. आजही आपण बघतो की त्या घटनेमध्ये विशेष बदल काय कोणाला करावा लागत नाही. मध्यंतरी थोडा प्रयत्न केला या मंडळींनी, हा प्रयत्न लक्षामध्ये आल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीला त्यांना वाटत आम्ही चारशे पार जाऊ, त्यांचा आकडा खाली आला का तर यांनी घटनेवर घाला घालण्याचं काम केलं. आता एक तुम्हाला सांगतो की सव्वीस जानेवारीला झेंडा म्हणून राज्यपाल महोदय झेंडावंदन करतात, राष्ट्रपती महोदया लाल किल्ल्यावर झेंडावंदन करतात, गावचे सरपंच करतात, सभापती असतील सभापती करतात, जिल्हा परिषद अध्यक्ष करतात, कलेक्टर महोदय करतात, सगळे झेंडावंदन करतात. जिल्ह्यामध्ये एक प्रथा आहे की पालकमंत्री जे असतील त्यांनी झेंडावंदन करायचं. नाशिकला काय घडलं, भारतीय जनता पक्षाचे एक मंत्री महोदय आहेत गिरीश महाजन, त्यांनी झेंडावंदन केलं. ते झेंडावंदन केल्यानंतर जे स्पीच केलं जातं त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही. तिथे एक वनरक्षक असलेली लेडीज कॉन्स्टेबल होती, तिने युनिफॉर्मवर निषेध केला. तिला सांगितलं की बाबासाहेबांची विचार पुस्तक मंत्री काम करतायत. मंत्री महोदय असं म्हणले की माझ्याकडे अवधान राहून गेलं. मी तुम्हाला ठामपणे सांगतो की अशा प्रसंगाला मी सुद्धा पालकमंत्री म्हणून काम पाहिलं आहे, अशा प्रसंगाला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय, जिल्ह्याचे माहिती अधिकारी हे टाईप करून भाषण देतात. तिथं असं वेगळं बोलून चालत नाही. जर आपलं माईक बरोबर राहिलं आपलं राजकीय भाषण केलं अजिबात चालत नाही. आता या पंधरा सव्वीस जानेवारी मला असं कळलं की मंत्री महोदयाची नावं घ्यायला सुद्धा अधिकार नव्हता त्यांना, का तर निवडणूक आचारसंहिता आहे. मग त्यामध्ये आवर्जून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख असतो, त्यांनी घटना लिहिली. अवधान राहिलं कसं काय, ते हेतू परस्पर लोकांचं महत्व करण्याची काही लोकांची प्रवृत्ती या ठिकाणी दिसते. आणि अशा सर्व गोष्टीचा विचार करून आपण या निवडणुकीला सहकार्य करावं. इथं सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत, त्यांना एवढी विनंती करतो की आता आपण इथून पुढे आता आपण काल आपण पाहिला प्रचाराचा शुभारंभ केला, एक चांगलं वातावरण तयार झालं.
कारण तिथे चांगले कार्यकर्ते आले आणि विशेषतः बाबासाहेब चोरगे यांचे कुटुंबीय बाळासाहेब चोरेकर ही सर्व मंडळी त्या ठिकाणी दत्तात्रय पाटील आले आणि त्या भागाला सुद्धा पाठिंबा तेवढा दिला आणि हा मेसेज सगळ्या तालुक्यामध्ये मतदारसंघात गेला. एक चांगलं वातावरण निर्माण झालंय. आपल्याला आता ही निवडणूक झाल्यानंतर पुन्हा ग्रामपंचायत निवडणूक होतील, नंतर लोकसभा विधानसभा निवडणूक आहेत. त्या दरम्यानच्या काळामध्ये याहीपेक्षा आपल्याला चांगलं संघटन वाढण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे. ते सहकार्य आपण सर्वांनी करावं अशी विनंती या ठिकाणी करतो. तिथं आता मतदान केंद्रावर आपण गेल्यानंतर या गणामध्ये जी गाव आहे तिथं गेल्यानंतर ईव्हीएम मशीन आहे, एकच मशीन आहे, त्याच्यावर दोघांना मतदान करायचं, दोन एक जिल्हा परिषद असेल, पांढऱ्या रंगाची मतपत्रिका आहे. तिथं आपण बघितल्यानंतर तिथं आपले उमेदवार जे आहेत संग्रामसिंह जयवंतराव जाधव यांचं नाव तीन नंबरला आहे. ते नाव त्या नावाच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण सर्वांनी त्यांना काम करायला संधी द्यावी. एक तरुण कार्यकर्ता आहे, होतकरू, त्याला आपण संधी द्यावी. खालच्या बाजूला गुलाबी रंगाची मतपत्रिका त्याच मशीनवर आहे आणि तिथं तीन नंबरला आपले जयवंतराव लालासाहेब मोहिते नाना यांचं नाव आहे, तर त्यांचं त्या ठिकाणी नाव आहे, त्या नावाच्या पुढे तुतारी बाजूला माणूस आहे, त्याच्या पुढचं बटन दाबून आपण त्यांनाही काम करायला संधी द्यावी. नाना अनेक वर्ष समाजकारणामध्ये राजकारणामध्ये एकदा सरपंच म्हणून निवडून आले, त्या काळामध्ये त्यांनी इच्छा व्यक्त केली, आपण सर्वांनी त्यांचा विचार केला. या दोघांनाही आपण सर्वांनी जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. सर्व एकंदर मतदारसंघामध्ये बघितलं तर अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण त्या निमित्तानं आहे आणि फुले आंबेडकर शाहू यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा हा मतदारसंघ पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. वाघाव गावाची एकत्र ख्याती की आपण सर्वजण सातत्यानं या विचाराच्या पाठीशी आपण सर्व उभं राहिला आणि त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावं. इथं सर्व जाती धर्माचे लोक राहतात, पण सर्वांना माझी अतिशय विनंती नम्र विनंती की आपण या दोन्ही मुलांना सहकार्य करावं. इथं मुख्य भावकी पवारांची, आता भावकीचाच उमेदवार आहे, थोरली पाती का धाकटी पाती हा प्रश्न वेगळा आहे. त्या दोन्ही पाती एकत्र येणार होत्या. ठीक आहे, काही घटना त्या ठिकाणी घडल्या, पण तो राजकारणाचा भाग आहे. कारण शेवटी भाजपच्या विरुद्ध लढायचं निश्चित असल्यामुळं दोघांनी निर्णय घेतला होता. एका बैठकीला मी त्या ठिकाणी हजर होतो. ठीक आहे, तो राजकारणाचा भाग आहे, पण आपण सर्वांनी आतापर्यंत साथ आणि सहकार्य केलं, असंच सहकार्य आपण सर्वांनी करावं. इथं गावात येत असताना मी बॅनर बघितले, मला अतिशय आनंद झाला. आमचे जेवण नाना यांनी हात जोडून तिथे बॅनर उभे, संग्राम सिंग सुद्धा हात जोडून उभे. त्यांनी येताना सांगितले की घोणशी वाघावच्या विकासासाठी आम्ही तुमच्याशी विनम्र आहोत.
आणि अशा या उमेदवारांना आपण सर्वांनी साथ आणि सहकार्य द्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. आज तीन गावच्या सभा झाला, वेळ बराचसा झालेला आहे.
आपल्या देशातील सर्व महापुरुषांचं आणि महामानवांचं या ठिकाणी स्मरण करतो. त्याचबरोबर ज्या संतांनी आणि ज्या समाजसुधारकांनी या देशाला आणि या महाराष्ट्राच्या मातीला खऱ्या अर्थानं संस्कार दिले त्या सर्वांचे या ठिकाणी स्मरण करतो. व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते, माजी सहकार मंत्री आणि कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर सागर दादा आणि इतर सर्व उपस्थित सन्माननीय उपस्थित. आज जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी मला साहेबांच्याकडून किंवा आपल्या राष्ट्रवादी पक्षाकडून सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आणि साहेबांनी मिळून मला ही उमेदवारी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी सर्व कार्यकर्त्यांचा आणि साहेबांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या ठिकाणी जिल्हा परिषदेची स्थापना ही बलवंतराय मेहता कमिटीने एक रिपोर्ट दिला आणि त्यानुसार एकोणीशे एकसष्टच्या दरम्यान प्रथमतः तो अधिनियम पास करण्यात आला आणि बासष्ट मध्ये जिल्हा परिषदेची स्थापना करण्यात आली. यामध्ये त्रिस्तरीय रचनेचा त्यामध्ये इन्क्लुजन करण्यात आलं, ज्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद अशा प्रकारचा आपले एक ग्रामीण भागाचा विकास हा ज्या त्या ठिकाणच्या लोकांनी करावा, तिथल्या लोकल माणसांकडून व्हावा, यासाठी त्या सगळ्या रचनेची स्थापना करण्यात आली होती. आज साहेब तुमच्यामुळे मला ही उमेदवारी मिळाली आणि मला या सर्व भागामध्ये आज प्रचाराच्या निमित्तानं फिरण्याची संधी मिळते. बरेच अनोळखी चेहरे माझ्यासाठी होते, ते आज सगळे ओळखीचे बरेच, आज तो सांगू शकतो की आज बरेच चेहरे त्या मानाने आज ओळखीचे झालेले आहेत. तर तुमच्या माध्यमातून या लोकांची सगळ्यांची भेटण्याचा मला योग येतोय. मी आता रोज नवीन नवीन गावामध्ये पंचायत समिती, तळबीड गावामध्ये, विविध गावांमध्ये मी आज फिरतोय. प्रत्येक ठिकाणी गेलं तर कुठल्याही वाडी वस्तीमध्ये गेलं काही झालं तरी भेटणारा प्रत्येक माणूस साहेब मला सांगतो की हे काम साहेबांमुळे झालं होतं, हा रस्ता इकडे पडलेला आहे, आमच्या मंदिरासाठी साहेबांनी पैसे दिले, हे केलं, इकडच्या कुठल्या एखाद्या पाण्याची सोय केली, नळा बोरची सोय झाली, काय झाली, छोट्या मोठ्या गोष्टी असतात, पण त्या अगदी प्रत्येक जण आवर्जून येऊन सांगते की आज साहेबांच्या माध्यमातून झालेल्या सगळ्या या भागामध्ये जे काही काम आहे आणि जे काही यामधला विकास झालेला आहे त्याविषयी अगदी माणसं स्वतःहून येऊन प्रत्येक जण नागरिक सांगत असतात की या प्रकारचा विकास साहेबांनी या सगळ्या या भागामध्ये केलेला आहे. वाघाव आणि घोणशी ही उंब्रज पासून तर सगळ्यात लांबची गाव आहेत, म्हणजे असं तुम्ही म्हणू शकता की सगळ्यात शेवटची गाव आहेत वगैरे, पण मी या दोन्ही गावातल्या जनतेला अगदी नक्की सांगतो की गाव जरी शेवटचं असलं तर विकास कामा जेव्हा या गावामध्ये करायची वेळ येईल त्यावेळी नंबर तुमचा पहिला असणार आहे.
ज्या आपली लिस्ट आपल्या सर्व इथल्या माझ्या सहकाऱ्यांना माझी विनंती असेल की आपले जे काय कामाचं एखादी यादी असेल काय असेल ती रेडी ठेवा, कारण सुरुवात तुमच्यापासूनच करायची आपल्याला. आणि इकडूनच पुन्हा काय असेल तो कारण पंचायत समिती तळबीड आणि जिल्हा परिषद उंब्रज गटाच्या माध्यमातून जे काही काम या सर्व भागासाठी करण्याचं गरजेचं आहे आणि आपल्या सर्वांची जी काही यामध्ये तुमची ज्या प्रकारची डिमांड असेल त्याप्रमाणे ते काम त्याच्या त्यावेळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अगदी नक्की केलं जाईल. आणि साहेबांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे, तुम्ही सर्वांनी जो मला प्रेम देत आहे आज, खरं तर जेव्हा मी फिरतो तेव्हा एक प्रकारचं दडपण येतं किंवा एक प्रकारचं एक हे वाटतं की बाबा साहेबांनी एवढं मोठं काम करून दाखवलेलं, एवढं मोठे एरिया आपल्याला कव्हर करायचं, एवढ्या मतदार मतदारांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय, तर खरंच आपल्याकडून ते गोष्ट जमेल की नाही. पण तुमचा मिळणारं प्रेम आणि तुमच्याकडून मिळणारा पाठिंबा एवढा चांगला आहे की मी ते अगदी सहज सांगू शकतो की पुढचे पाच वर्ष ही गोष्ट यशस्वीरित्या मी करून तुम्हाला दाखवेन आणि साहेबांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे तो नक्की सार्थ करून दाखवेन. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम होतंय. साहेब, आपणाला एवढं सांगू इच्छितो, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपल्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत ज्या ज्यावेळी तुम्ही आपण जबाबदारी आमच्या गावावर दिली असेल, आमच्यावर दिली असेल, ते आम्ही चांगल्या पद्धतीची पार पाडलेली आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पण आपणाला आश्वस्त करतो, जी जी आपण आमच्यावरती जबाबदारी द्याल ती चांगल्या पद्धतीनं आम्ही पार पाडू. आपण सर्वजण या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंचावन्न जिल्हा परिषद उंब्रज गटाचे अधिकृत उमेदवार श्री संग्रामसिंह जयवंतराव जाधव. पंचायत समिती तळबीड गटाचे अधिकृत उमेदवार श्री जयवंत लालासो मोहिते नाना. यानंतर वाघावचे माजी उपसरपंच सन्माननीय सचिन पवार अण्णा हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
अल्पशा निरोपामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी थोडक्याच्या निरोपामध्ये एवढ्या बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तळबीड गणाचे आमचे जयवंत नाना लोकनियुक्त सरपंच आहेत, कामाचा अनुभव आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये मिळणार मिळून मिसळून राहणारा माणूस आहे. तसेच तळबीड उंब्रज गटाचे जे संग्रामसिंह जाधव उमेदवार आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी थोडे दिवस नोकरी करून पुन्हा आपल्या शेती उद्योगधंद्यामध्ये या ठिकाणी काम करायचं ठरवलं. या दोन उमेदवारांना साहेबांनी संधी दिली.
त्या संधीचं नक्कीच ते सोनं करून दाखवतील. आणि या वाघगावमधून साहेब आपणाला जास्तीत जास्त मतं मिळवून द्यायचं काम आम्ही सर्व कार्यकर्ते करू, अशी या ठिकाणी मी आपणाला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद अण्णा. यानंतर वाघावचे सुपुत्र सन्माननीय गौतम ताटे यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
वारसा असणारे त्यांचे आजोबा आता आंधळा मामांनी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य होते आणि तळबीड गावातून सुद्धा गेले पस्तीस ते चाळीस वर्ष काम करणारा हा नेता आता इमारतीने तुम्हाला किरकोळ दिसतोय, परंतु पळायला लय जबरदस्त आहे कामासाठी. त्र्याण्णव पासून आमच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सरपंच जवळ पाच सहा सरपंच होऊन गेले गेलेले. त्र्याण्णव साली साईकरण बाबांच्या आशीर्वादाने आमच्या तळबीड गावात मंदिराचं काम सुरू केलं. ते काम करण्यास नानांचं मोठं कुटुंब असल्यामुळे, माझंही मोठं कुटुंब असल्यामुळे गावासाठी वेळ द्यायला आला. जवळजवळ दोन कोटीचं मंदिर साईकरण बाबांच्या मार्गदर्शनाखाली नाना त्यात ट्रस्टी आहेत, मी सचिव आहे. अशी कामं करत करत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तळबीड गावात कमीत कमी वीस ते बावीस कोटीची कामं झाले झाली असतील. समाधी असो काय असो, तुम्ही ह्या भागातील सर्व ग्रामस्थ गेला नाही तळबीडमध्ये जेवढ्या जेवढ्या इमारती शासकीय इमारती दिसतात, शासकीय पशुवैद्यकीय दवाखाना असो, तुमचं उप आरोग्य केंद्र असो, सगळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कामे मार्गदर्शनातून कामं झालेली आहेत. आणि ह्या कामात सगळ्यात मोठा वाटा असेल तर जयवंतनाचा आहे. ही गावातील कामाची विकास कामं तर तुम्हाला सांगत तेवढी कमीच पडतील. आपल्या भागात सुद्धा भरपूर कामं केलेले आहेत, परंतु तळबीडसारखं गाव एक डोंगराच्या पायथ्याला गाव, पाण्याची सोय नव्हती. तारळा आणि कुठं कोरडू तुमचे बेलवड्यापासून वरती बघितलं सगळी कोरडू असायची. हायब्रेड पिकायचं बहात्तर सालापासून हायब्रेड होतं.
आर्थिक नाडी गावाची काही शून्य होती, तर आठवड्याला हायब्रिड येताना एसटीचा टप वाकायचा, कंडक्टर ड्रायव्हर म्हणायचा तळबीडकरांनी सांगा की काय काय करायचं. तर साहेबांनी, मोठ्या साहेबांनी लक्षात घेतलं की ह्या गावाला काय करून पाणी दिलं पाहिजे. तर साहेबांच्या प्रयत्नातून आज त्या गावाला पाणी योजना राबवली. योजना राबवताना जवळजवळ आज गावाला जवळजवळ तेव्हापासून हजारो कोटी रुपये आर्थिक आर्थिक ह्याच्यातून गावाची उन्नती झाली असेल. आणि आता आलेले म्हणतात काय विकास काय विकास, तुम्ही डोळ्या डोळ्याने जरा विकास बघा या भागाचा, आणि नंतर आमच्या नेत्यांच्या वरती तुम्ही शिंतोडे त्यांची चेष्टा करा, तुम्हाला काही अधिकार नाही. तर मी काही जास्त काय बोलत नाही. जी कामं साहेबांनी आपल्या नेत्यांनी केलेली आहेत, संयम संयमी नेतृत्व, कुणावर काही कुणावर भांडण नाही, कुणाचं कुठं पोलीस स्टेशनवर केस झाली तर कुणावर कधी त्या पोलीस स्टेशनला फोन नाही, असंही आपलं नेतृत्व. आणि तुम-, तुम्हाला.